मातोश्रीवर भाजपाचा हा नेता आपले हजारो कार्यकर्ते घेऊन विधानसभेला उद्धव ठाकरेंना पाठिंबा देणार. आज मातोश्रीवर झालेल्या मोठ्या या पक्षप्रवेशाने भाजपाची झोपच उडाली. या जिल्ह्यामध्ये भाजपाला बसलाय मोठा दणका. त्यासोबतच त्या मतदारसंघातील शिंदे गटातील आमदाराने गुवाहाटीला जाऊन स्वतःचं राजकीय करिअर संपवलं आणि भाजपा नेत्याने प्रवेश करून आता नेमकं हित साधलं आहे ते आपण बघूया. मातोश्रीवर आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूरचे नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी, माजी नगराध्यक्ष सय्यद बाबा, नगरसेवक, 15 नगरसेवक, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषदचे माजी सदस्य, उपसरपंच, सरपंच यांनी आपल्या हजारो कार्यकर्त्यांसहित ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी वैजापूर तालुक्यातील विधानसभेतील अनेक हजारो कार्यकर्त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी अंबादास दानवे, मिलिंद नार्वेकर, अरविंद सावंत, विनायक राऊत असे सगळे नेते उपस्थित होते. वैजापूरचे रमेश बोरनारे हे शिंदे गटात गेल्याने भाजपाच्या तेथील नेत्यांना तिकीट तर मिळणारच नव्हतं, परंतु या गद्दाराला धडा शिकवायला अनेकजण आतुर होते. त्यातच आता परदेशी आल्याने ठाकरे हे विधानसभेत बोरनारे यांचा पराभव निश्चित करतील यात काही शंका नाही. तुम्हाला काय वाटतंय? हजारो कार्यकर्ते, सरपंच, उपसरपंच, सभापती, माजी सभापती यांच्या प्रवेशाने ठाकरेंचा गड मजबूत झाला आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या गद्दाराला धडा शिकवावा का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की मांडा. धन्यवाद.